ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
स्वतःला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी समजून आंबेडकरवादी म्हणून घेणारे आज मनुवाद्याच्या ताटाखालचे मांजर झालेले आहेत.
तरी नगराचा विकास किती आहे ह्या इथल्या लोकांवरून समजतो. नगराच्या विकासामध्ये बघायला गेलं तर महिलांच्या शौचा शौचालयाचा इथं खूप मोठा प्रश्न आहे. ते इतके इतके आणि बिकट परिस्थितीमध्ये आहेत.
कार्यकर्ते आहेत, सगळ्यांना तुम्ही बळ द्या. प्रभाग एक, प्रभाग चार, प्रभाग पाच वंचितचे सीट बसत्यात. फक्त साहेब तुम्ही म्हणा.
हे प्रामाणिक असून कोणत्या दलालाच्या पक्षातून आलेले नाही ना पैसे देऊन आलेले नाही. हे जे प्रामाणिक आंबेडकर चळवळीसाठी आलेले माझा समाज एकत्र आलेला आहे.
रमाई आवास योजना आलेली आहे, त्यामध्येही भ्रष्टाचार आहे. रस्त्याच्या योजना आहेत, त्याच एकाच टेंडरवर चार चार वेळा योजना काढलेल्या आहेत, पण अजूनही अद्याप ते काम पूर्ण झाले. सभेचं आयोजन सर्व वंचित शहर युनिटकडून आयोजित केलेलं आहे. ह्या सभेचा उद्देश एकच आहे की शोषितांना, पीडितांना आणि जे सत्तेपासून दूर आहेत त्या लोकांना ह्या सत्तेच्या खुर्चीवर बसवण्याचं ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचं स्वप्न आपण आता पूर्ण होताना बघत आहोत. सर्व मागासलेले, वंचित, शोषित ह्या लोकांना सत्तेवर बसवलं तर आपल्याला कुणाच्या दारात थांबायची गरज नाही. प्रत्येक वेळी वेळोवेळी इतर ठिकाणी जाऊन तुम्ही पंधरा वर्ष जरी तिकीटं घेतली, निवडून जरी आलात तरी नगराचा विकास किती आहे ह्या इथल्या लोकांवरून समजतो. नगराच्या विकासामध्ये बघायला गेलं तर महिलांच्या शौचा शौचालयाचा इथं खूप मोठा प्रश्न आहे. ते इतके इतके आणि बिकट परिस्थितीमध्ये आहेत. दुसरी गोष्ट, रमाई आवास योजना आलेली आहे, त्यामध्येही भ्रष्टाचार आहे. रस्त्याच्या योजना आहेत, त्याच एकाच टेंडरवर चार चार वेळा योजना काढलेल्या आहेत, पण अजूनही अद्याप ते काम पूर्ण झालेलं नाही. अशा अनेक शोषित पीडित घटना आहेत, गोष्टी आहेत. अन्न, वस्त्र, निवारा ह्या मूलभूत गरजा आजही अपूर्ण आहेत. सोलापूर शहर म्हणलं तरी फक्त शहरच आहे, पण इतकी बिकट परिस्थिती आहे की इथं उद्योगधंदे नाहीत. इथली बेकार मुले पुण्याला जाऊन नोकरी करतात. तर हे सर्व थांबवायचं असेल तर तुम्हाला वंचित बहुजन आघाडीचे हात बळकट करावे लागतील आणि वंचित बहुजन आघाडीला येत्या काळात निवडून देऊन तुम्ही तुमची मुलं सोलापुरात ठेवू शकता. अन्यथा इथले लाचार आणि मागासलेले जे आहेत ते इतर हे सोलापूर संपवण्याच्या प्रयत्नात आहेत आणि गुलामगिरीच्या मार्गाकडे जाणारे लोक आहेत. आपली पोळी भाजण्यासाठी लोकांची गुलामगिरी करणारे लोक आहेत. तर हे संपवण्यासाठी तुम्हाला सर्वांना लोकशाही वाचवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीला साथ द्यावी लागेल. जय भीम.
आज इथे खऱ्या अर्थाने जमलेले माझे भीमसैनिक, माझे माता भगिनी हे प्रामाणिक असून कोणत्या दलालाच्या पक्षातून आलेले नाही, ना पैसे देऊन आलेले नाही. हे जे प्रामाणिक आंबेडकर चळवळीसाठी आलेले माझा समाज एकत्र आलेला आहे. मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे, वेळ कमी आहे. बाळासाहेब आंबेडकरांना एक लाख बहात्तर हजार मतदान पडले ते, परंतु येणाऱ्या इलेक्शनला महापालिकेमध्ये वंचित बहुजन आघाडीचे जास्तीत जास्त नगरसेवक जातील अशी मी आपणाला विनंती करतो व माझे भाषण संपवतो. जय भीम, नमो बुद्धाय.
साहेब, सोलापूर महापालिकेमध्ये एवढे नगरसेवक आहेत तरीही आमच्या समाजाचा उद्धार होत नाही आणि कोण करत पण नाही. त्यासाठी या बारीला वंचितचे जेवढे कार्यकर्ते आहेत सगळ्यांना तुम्ही बळ द्या. प्रभाग एक, प्रभाग चार, प्रभाग पाच वंचितचे सीट बसत्यात. फक्त साहेब तुम्ही म्हणा तू लढ मी आहे. फक्त सुजा साहेब तुम्ही एवढंच म्हणा तू लढ मी आहे. प्रत्येक भीमसेनी लढायला तयार आहे आपल्या इथला. फक्त तुमची साथ पाहिजे होती, पण ती पण साथ आम्ही पूर्ण करू आता तुमच्या कृपेनेच. एवढं बोलून थांबतो. जय भीम.
या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी ही सोलापूरच्या वतीने आपण जो कार्यक्रम केलेला आहे त्याबाबत तुम्हाला थोडक्यातच मी प्रस्तावना करतो की आज देशामध्ये दोन विचारसरणी आहेत, एक आंबेडकर विचारसरणी व दुसरी मनुवादी विचारसरणी. यामध्ये आपण बघतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावर चालणारे आज आपण या ठिकाणी आहोत व त्याचप्रमाणे जे विषमतावादी लोक आहेत हे या ठिकाणी काम करत आहेत. स्वतःला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी समजून आंबेडकरवादी म्हणून घेणारे आज मनुवाद्याच्या ताटा खालचे मांजर झालेले आहेत. तर या ठिकाणी आपण पाहतो ही एकदम अत्यंत दुर्दैवी घटना आहे. वंचित बहुजन आघाडीची ही निर्मिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वप्न साकार करण्यासाठी श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेले आहे. इथल्या सर्वसामान्य माणसाला सत्तेच्या खुर्चीत बसवण्यासाठी ही वंचित बहुजन आघाडी स्थापना करण्यात आलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, जा आणि आपल्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा की तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायचं आहे. या पद्धतीने आजच्या घडीला फुले शाहू आंबेडकर विचारधारा वंचित बहुजन आघाडी घेऊन जात आहे. त्याचप्रमाणे देशात महाराष्ट्रात जे राजकीय पक्ष आहेत, बीजेपी व त्याचा मित्र पक्ष शिवसेना, काँग्रेस व त्याचा मित्र पक्ष राष्ट्रवादी, हे देखील या ठिकाणी मनुवादी विचारसरणीचे लोक काम करीत आहेत. पण आपणच या ठिकाणी या पक्षाचे बाहुले बनत आहोत. तर या ठिकाणी मी जास्त बोलणार नाही. त्याचप्रमाणे सोलापुरात देखील सांगतो, सोलापुरातल्या बाबतीत की सोलापुरातली स्थिती जर बघितलो तर सोलापुरातली सोलापूर कृषी उत्पन्न समिती या ठिकाणी आपण बाजार समिती पाहिली की हे दोन पक्ष, ज्याला आपण खरी लढाई काँग्रेस बीजेपी दाखवतो, पण ती खरी लढाई एक दो-, दुसरे नसून तर एक नाग सा-, आपल्यासाठी एक नाथ साप आहे, एक नाथ नागनाथ आहे आणि हे दोघे देखील एकच आहेत. ह्याचं उदाहरण म्हणजे सोलापुरातील कृषी उत्पन्न बाजार समिती. कारण सोलापुरात जर इनडायरेक्टली नाही डायरेक्टली हे दोघं युती करून निवडणूक लढले आणि जिंकले, म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की हे प्रस्थापित लोक अद्यापपर्यंत कधीच बहुजनाला सत्तेत येऊ देत नाही ते. तसेच सोलापुरातील पाणी, रस्ते, घनकचरा, आरोग्य, मनपा, कर टॅक्स हे आपण सर्वच पाहतो की मनुष्याला, मानवतेला, त्याचप्रमाणे बहुजनातील लोकांना किती महानगरपालिका पिळवणूक करते हे आपण पाहतोच आहोत. त्याचप्रमाणे या राजकारणाविषयी बोलायचं म्हणल्यास खरं जर येणाऱ्या काळात फुले शाहू आंबेडकर विचारधारेची आघाडी जर आपल्याला करायची आहे तर सर्व जाती धर्माचे लोक एकत्र आले पाहिजे, हीच आपली आघाडी आहे. त्यामुळे सर्व जाती धर्मातील लोकांना देखील आपण मानपान द्यावं, सन्मान द्यावं, हीच या ठिकाणी विनंती करतो. आणि येणाऱ्या काळात वंचित बहुजन आघाडीचा झेंडा आपण या ठिकाणी फडकवाल हीच मी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि परत एकदा एक घोषणा करतो, आपण सर्वजण मोठ्याने घोषणा द्यायचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आवाज मोठ्याने आला पाहिजे, या येणाऱ्या महापालिकेत आवाज गेला पाहिजे.
विजय असो,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय.
सुजात भाई तुम आगे बढ़ो, सुजात भाई तुम आगे बढ़ो. जय भीम.